नमस्कार, Nanded KP news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
8 जुलै रोजी या ठिकाणी मराठा योद्धा Manoj jarange पाटिल हे नांदेड येथे संवाद रॅलीसाठी या ठिकाणी येणार आहेत. नांदेडमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांच्या संवाद रॅली या कार्यक्रमाची चांगल्या पद्धतीनं नियोजन या ठिकाणी अखंड मराठा समाज बांधवांनी या ठिकाणी केलेलं आहे. आज ही रॅली सकाळी 11 वाजल्याच्या सुमारास राज कॉर्नर येथून चालू होईल. ती छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ या ठिकाणी पोहोचेल. त्या रॅलीमध्ये लाखोंचा जनसमुदाय या ठिकाणी राहील. या ठिकाणी बाहेर तालुक्यातून येणाऱ्या नागरिकांसाठी या ठिकाणी हिंगोली गेट येथे असलेल्या गुरुद्वारा मैदान या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर कॅनल रोड परिसरात देखील पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर नवीन मोंढा मैदान या ठिकाणी देखील पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. मराठा आणि कुणबी एकच आहेत या उद्देशाने हैदराबादचा गॅजेट असेल, साताऱ्याचा गॅजेट असेल, यानुसार मराठा समाजाचा OBCत समावेश करावा. त्याचबरोबर सगळे सोयरे कायदा अंमलात आणावा आणि Maharashtra त मराठा आरक्षणासाठी ज्या ज्या समाज बांधवावर या ठिकाणी गुन्हे दाखल झाले आहेत ते गुन्हे या ठिकाणी शासनाने मागे घ्यावे. या तीन मागण्यासाठी ही संवाद रॅली या ठिकाणी होणार आहे. नांदेडमध्ये जवळपास 2 ते 3 लाख जनसमुदाय या रॅलीमध्ये सहभागी होणार आहे.